सरकारकडे इतर सर्व वायफळ कामांसाठी पैसे आहेत. शेतकऱ्याचं आयुष्य वाहून जातं तेव्हा पाच पंचवीस खोके द्यावेत ही या सरकारची भावना किंवा मानसिकता अजिबात नाही. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीनं हाहाकार उडालेला आहे, पूर परिस्थिती आहे. मनुष्यहानीविषयी अजून कल्पना नाही, पण गुरं ढोरं घरं उभी पिकं याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. या राज्यामध्ये सरकारकडे इतर सर्व वायफळ कामांसाठी पैसे आहेत, पण शेतकरी जेव्हा मरणपंथाला लागतो, शेतकऱ्याचं आयुष्य वाहून जातं तेव्हा शेतकरी आपला लाडका आहे असं या सरकारला कधीच वाटलेलं नाही. पाच पंचवीस खोके शेतकऱ्यांच्या पुनर्वसनासाठी, भल्यासाठी, नुकसान भरपाईसाठी द्यावेत ही या सरकारची भावना किंवा मानसिकता अजिबात नाही.